निक्षून मी या ठिकाणी सांगतो, माझे गुरु असलेल्या भाऊंच्या या व्यासपीठावरून सांगतो, तुम्ही सतत आम्हाला सातत्यानं आम्ही गुवाहाटीला गेल्यापासून तुम्ही गद्दार आम्हाला म्हणता. गद्दारी तुम्ही केलेली आहे पहिल्या दिवशी. आम्ही भारतीय जनता पार्टी बरोबर निवडून आलो, मित्र पक्ष म्हणून आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी भाषण आमच्यासाठी केले, त्यांची मतं आम्ही घेतली आणि निवडून आल्यानंतर मात्र आम्हाला किती हॉटेलमध्ये पळवलं शिंदेसाहेब, तुम्ही हॉटेलची नावंसुद्धा ध्यानात राहिली नाहीत. या हॉटेलातनं बॅगा घ्या, त्या हॉटेलात टाका, त्या हॉटेलातनं दोन दुसरा उचला, तिकडल्या हॉटेलात पोटाला अन्न सुद्धा नीट देत नव्हती. अशी सगळी नेते मंडळी आहे. साहेब तुम्ही बी त्यात होता त्यावेळी. आम्ही बोंबलून साहेबांना सांगत होतो, शंभूराजे देसाई, मी, अनिल भाऊ, साहेब हे करू नका हो, लय वाटोळ आमचं होतंय. आमदार एवढ्या वेळ भाजपबरोबर आपण गेल्याला चांगलाही घोटाळा काहीतरी मोठा होतो, साहेब तुम्ही काहीतरी निर्णय घ्या. त्यावेळी शिंदे साहेबांनी 16-17 आम्ही आमदार होतो, साहेबांनाही प्रसंग आठवत असेल. साहेबांनी एकच सांगितलं, आपले नेते उद्धव साहेब मुख्यमंत्री होणार आहेत, कुणी काही आता बोलायचं नाही. हे प्रेम स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या कुटुंबावर अंतकरणापासून करणारे आज हे मुख्यमंत्री, आणि आम्हाला तुम्ही वेगवेगळ्या व्याख्या देताय. हिंमत असेल तर उद्धव ठाकरेने त्याच्या आदित्य पोराच्या डोक्यावर दूध व्हायचं, डोक्यावर हात ठेवायचा आणि 50 खोके आम्हाला दिली म्हणून सांगायचं. नसाल तरी पाटलाच्या एवढा शहाजी पाटील माझ्या दिग्विजय पोराच्या डोक्यावर हात ठेवतो आणि दिग्विजयची शपथ घेऊन मी सांगतो आम्हाला 50 खोके मिळाली नाहीत म्हणून. कशाला सगळ्या महाराष्ट्राच्या आरडतून वरड सुटलेली आहे ती महाविकास आघाडी जी सुटली काय नाही तुम्हाला सांगतो, सगळे नेता आहेत, उद्धव साहेब आहेत, ते पवार साहेब आहेत, सगळे साहेबच आहेत ती सगळी. व्यापार माणूस करतो, सोन्या चांदीचं दुकान टाकतोय, कोण हार्डवेअरचं दुकान टाकतोय, कोण किराणा मालाचं दुकान टाकतोय, कोण मॉल टाकतोय, एखादा कोण शाळेची पुस्तकं वह्या विकणार दुकान टाकतोय. पण या महाविकास आघाडीने आता भंगार गोळा करायला महाराष्ट्रात सुरू केलंय. भंगारचा पडीक माल कुठं आहे तेवढा उचलत्या ते इनकमिंग झालं, इन काय कसलं इनकमिंग काय. महाराष्ट्रातला तमाम मतदार इनकमिंग Eknath shinde एका नावाभोवती झालेला आहे. आता कुणाचं काय चालत नाही, सगळ्यांनी गप बसा, शांत राहा, गुडघं दुखवून घ्यायचं ना हातात बावटं चोळायचं संध्याकाळी सारखं असं करून असं करून.
काय ह्याचा फायदा होणार नाही. जनतेच्या हृदयावर ज्यांनी 2.5 वर्षात रात्रंदिवस काम करून स्वतःचा अधिराज्य मिळवलं ते मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत. तळागाळातल्या प्रत्येक माणसाचा प्रश्न, असंख्य उदाहरण आहेत. GR वर GR, GR वर GR आहेत. भाषणात सांगताना काय सांगून काय नाही होत. आम्ही जर गुवाहाटीला गेलो नसतो तर लाडक्या बहिणीला 1500 रुपये महिन्याला मिळालं असतं का? आम्ही जर गुवाहाटीला गेलो नसतो तर शेतकऱ्याची वीज बिलं माफ झाली असती का कायमची? आम्ही गुवाहाटीला गेलो नसतो तर 200-200 कोटी जळीताचे पैसे शेतकऱ्याला मिळालं असतं का? आम्ही जर गेलो नसतो तर माझ्या मुलींना MD, MBBS, IAS, SP होण्यापर्यंत शिक्षण सगळं मोफत करायचा निर्णय झाला असता का? अहो, निर्णय घ्यायला कमीत कमी माणूस भेटावं तर लागतो. 2 वर्षात मुख्यमंत्र्याचा चेहरा फक्त 2 वेळा बघायला मिळाला. आता मतदारसंघाला काय सांगायचं आहे? वेळ कमी आहे, मला जास्त बोलायचं नाही. मी एवढंच सांगतो मित्रांनो, शिंदे साहेब तुम्ही मुख्यमंत्री आहात, राज्याचे मालक तुम्ही आज आहात. कशाला आता वाट बघाय? काय मामलेदाराला बोलवा इथं, त्याला मोजा म्हणावून जाहीर करून टाका सुहास बाबराला आमदार. बी घ्यायला नको, पेट्या बी नको, ते यंत्रणा बी नको, ढळढळी तिथं दिसायला लागलं. आता काय शिल्लक राहिलंय का? कशाला 2 महिने आम्ही ते सुहास बाया म्हणला इथं की भावी तेवढं मला म्हणू नका. मला तिथं सांगितलं, हेलिपॅडवर सांगितलं, बापू मला भावी म्हणायचं नाही तुम्ही. 7,500 ते 8,000 भावी आमदार महाराष्ट्रात हिंडत्यात, निवडून येणार 288 आहेत. आता राहिलेलं भावी कुठं नेमकं घालवायचं सांगता का मला? आणि 10-12 जण मुख्यमंत्री, भावी मुख्यमंत्री, 10-12 पोस्टर आहेत. अरे उद्याचा मुख्यमंत्री ठरलेला आहे, सांगायला लागत नाही. महाराष्ट्रात जनतेने निर्णय घेतलेला आहे, फक्त मताच्या पेटीपर्यंत जायचं आहे. दिसला धनुष्यबाण का दाब बटन, दिसला धनुष्यबाण दाब button, toy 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 machine वाजणार आहे. शिंदे साहेब पुन्हा मुख्यमंत्री होणार आहेत, या मात्र कोणी शंका बाळगू नका. जे जनतेच्या मनात बसलेलं नेतृत्व आहे ते नेतृत्व परमेश्वराला सुद्धा हटवता येत नसतं. म्हणून अनेक भक्त परमेश्वरापेक्षा मोठे झालेले आहेत. आज जनतेची सेवा शिंदे साहेबांनी केली, अहोरात्र झटून केली. साहेब, मी गेली 3 दिवस हे पत्र दिलेलं देण्यासाठी मुंबईला होतो. मी ठाण्या घरी सुद्धा गेलो.
वेगवेगळी कारणं सांगत होती, पण मला मी तुमच्या जवळच आहे म्हणून सांगितलं एकानं, ये डोळ्याचं ऑपरेशन झालंय साहेब, काय भेटत नाहीत. सगळ्यात शरीरात जर नाजूक कुठला अवयव असेल तर डोळा आहे. आणि अशा डोळ्याचं ऑपरेशन केल्यानंतर सुद्धा 12 तास विश्रांती मुख्यमंत्री साहेबांनी घेतली नाही. 12 तासातच पुन्हा कामाला लागले आणि रात्रंदिवस जनतेचे प्रश्न सोडवायला लागले. हे मुख्यमंत्री तुम्हा मला भाग्याने मिळाले.